नाही. त्यामुळे पोरगा चांगला आहे, द्या की, लग्न होऊ दे की.
सारिका ताई, तुम्ही बोलताय ते शंभर टक्के खरं आहे. मला मान्य आहे की मुलींनी आता भरपूर काय काय मागायला लागले, मुलीचे वडील पण काय पोराकडनं ह्याव त्याव ह्याव त्या अपेक्षा आहे तुमचे, बरोबर आहे. पण त्या अपेक्षा करणं काय वाईट नाही. वीस पंचवीस वर्ष मुलगी सांभाळायची आणि एखाद्या अनोळखी माणसाच्या हातात द्यायची, तर ती मुलगी आपली शेवटपर्यंत व्यवस्थित राहिली पाहिजे, हे त्यानं मुलीच्या वडिलाचं बघणं कर्तव्य आहे ना. सिबिल स्कोअर बघणार किंवा बँक बॅलन्स बघणार, तिची नोकरी परमनंट आहे का नाही बघणार, किंवा आणि ब- शेतजमीन बघणार, किंवा तो पोरगा कसा इकडे तिकडे वावरायची बघणार आहे, साहजिकच बघणार आहे. आणि जर पोरगा खरा असेल किंवा पोरगा त्या लायक असेल तर त्या पोरानं पण त्या पोरीची काढावं ना, पोरगा पण तो काढणारच आहे की. आता तुम्ही म्हणताय का नाही सर्व्हिसवाली पोरंसुद्धा काही कमी नाही ती, तुम्हाला माहीत नाही. सर्व्हिसवाली पोरांचं लय नखरा आहे, ही पोरगी नको, ती नको, ही नको, ती नको, तिला हीच आहे, तिला हीच आहे, अशी करत बसते ती पोरी. तुम्ही पोरांचं आम्हाला सांगू नका, रोज आम्ही बघतो या सर्व्हिसवाल्या पोरांचं. हां.